सातारा जिल्ह्यातील फलटण येथे एका महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या निलंबित PSI Gopal badne हा 48 तास फरार राहिल्यानंतर अखेर पोलिसांना शरण आला. चौकशी दरम्यान तो ढसाढसा रडल्याचे वृत्त आहे, पण त्याने लैंगिक संबंधाबाबत मौन बाळगले आहे. मृत डॉक्टरने आपल्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये PSI बदनेने आपल्यावर 4 वेळा बलात्कार केल्याचा आरोप केला आहे. रक्षकच भक्षक ठरल्याच्या या घटनेमुळे जनमानसात संताप आणि संताप व्यक्त होत आहेत. या प्रकरणात दुसरा आरोपी prashant बनकरलाही पोलिसांनी अटक केली आहे. यामुळे बदनेवर दबाव वाढला असल्याचे समजते, ज्यामुळे त्याला शरण जावे लागले. बदने हा फरार असताना पंढरपूरहून सोलापूरला गेला होता आणि बीडलाही गेला होता, अशी माहिती समोर आली आहे. त्याने एका स्थानिक पत्रकाराच्या मदतीने पोलीस ठाण्यात प्रवेश केल्याचेही वृत्त आहे, ज्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पीडित महिला हॉटेलमध्ये जाण्यामागचे खरे कारण आता समोर आले आहे. मृत्यूपूर्वी कामाच्या ठिकाणी होणाऱ्या छळाला कंटाळून आणि निवासस्थानासंदर्भात वादामुळे तिला हॉटेलमध्ये जावे लागले, असा अंदाज आहे. सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकरने 4 महिन्यापासून मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणात पीडितेच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे केलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याचाही आरोप केला आहे. या गंभीर आरोपानंतर पोलीस तपास सुरू आहे आणि दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून या प्रकरणातील धक्कादायक अपडेट्स सतत समोर येत आहेत, ज्यामुळे समाजातील महिलांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक खुलासा झाला आहे, ज्यात असे म्हटले जाते की पीडित डॉक्टर महिला ही काही राजकीय व्यक्तींकडून दबाव होता, ज्यामुळे तिला वैद्यकीय अहवालामध्ये बदल करण्यास भाग पाडले जात होते. विशेषतः शवविच्छेदनाशी संबंधित कामामध्ये तिला असे करण्यास भाग पाडले जात होते. तिच्या नातेवाईकांनी केलेल्या आरोपानुसार तिने अनेकदा या छळाबाबत तक्रारी केल्या होत्या, पण त्याकडे दुर्लक्ष केले गेले. या प्रकरणात पोलिसांनी निष्पक्षपातीपणे तपास करण्याची गरज आहे, जेणेकरून पीडितेला न्याय मिळेल. आरोपी PSI असल्याने त्याला कायद्याच्या सर्व नियमांची कल्पना असल्याने पोलिसांना त्याच्याकडून सत्य बाहेर काढण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. या प्रकरणात ताजे अपडेट असे सांगतात की दोन्ही आरोपींना अटक करून कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. फलटणमधील या घटनेने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आणि समाजातील वाढत्या गुन्हेगारीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. एका कर्तव्यदक्ष महिला अधिकाऱ्याला असे टोकाचे पाऊल का उचलावे लागले, याचा सखोल तपास होणे गरजेचे आहे. या प्रकरणात कोणाच्या दबावामुळे तिची तक्रार ऐकली गेली नाही, याचाही शोध घेणे महत्त्वाचे आहे. पीडित कुटुंबियाने आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत. आज दोन्ही आरोपी न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे आणि पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणातील अंतिम सत्य बाहेर येणे आणि दोषींना कठोर कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून पीडितेला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळेल. हे प्रकरण केवळ एका गुन्ह्याचे नाही, तर व्यवस्थेतील त्रुटी आणि सामाजिक विकृतीचे एक भयान उदाहरण आहे.